आज हनुमान जयंतीनिमित्त जागृत हनुमान मंदिर, कृषी विद्यापीठ, पावडेवाडी नाका, नांदेड येथे सकाळी सहा वाजल्यापासून महाप्रसादाचं सुरुवात झालेली आहे. हा महाप्रसाद दुपारी तीन वाजेपर्यंत चालणार आहे. मी सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की दुपारी तीन वाजेपर्यंत जागृत हनुमान मंदिर, कृषी विद्यापीठ, नांदेड येथे येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा. सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. इथे हा भंडाऱ्याला जवळपास चोवीस पंचवीस वर्ष झालेले आहेत. हा भंडारा सातत्याने इथं सकाळी सहा वाजता जेव्हा हनुमान जन्म होतो तेव्हा सकाळी सहा वाजता इथे महाप्रसादाला सुरुवात होती आणि हा महाप्रसाद संध्याकाळी वेळ आम्ही तीनची देतो, पण साधारणतः चार पाच वाजेपर्यंत हा महाप्रसाद चालतो.
जागृत हनुमान मंदिर या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत.
हा याचं नावच हा जागृत हनुमान मंदिर आहे. हा हे जागृतच आहे. हा देवस्थान असल्यामुळे मला वाटतं नांदेडमध्ये किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त गर्दी ही इथंच होती. आपण बघत आहात, जेवायला एवढा महाप्रसादाला इथं रश आहे, बाहेर रस्त्यावर लाईन लागलेली आहे, दर्शनाला लाईन लागलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की हे देवस्थान जागृत आहे. त्यामुळे या मंदिराकडे जो एकदा येतो तो कुठल्याही शहरात बदली जरी झाली किंवा तो नोकरीला जरी दुसरीकडे गेला तरी या मारुतीच्या दर्शनासाठी तो येतोच. ही इथली खासियत असल्यामुळे या जागृत हनुमान मंदिरामध्ये गर्दी होती आणि ही गर्दी दरवर्षीच होती.